महाराष्ट्रात पुन्हा एकदा एका सोनाराला लुटल्या गेलं, प्रशासन मात्र डोळे बंद करून गप्प. ह्या महाराष्ट्रात सोनार हा सतत लुटल्या व मारल्या जातो, ह्याची तक्रार करूनही प्रशासन डोळे बंद करून बसला आहे. कधी मिळणार सोनार समाजाला न्याय? सोन्याचे भाव गगनाला भि भिडले असताना लहान व मध्यमवर्गीय सोनारी व्यवसाय करणारे अत्यंत हलाखीचे जीवन जगत असताना त्यांना दिवसाढवळ्या दुकानात घुसून लुट लुटल्या जाते, तर भर रस्त्यात वाटेवरही लुटण्याचे प्रमाण वाढले असून सतत सुरक्षेची मागणी करणाऱ्या या समाजाला कोणीच वाली नसून फक्त राजकारणी या समाजाचा राजकीय फायदा करून घेतात. या उलट जर एखाद्याने सोनारावर खोटा चोरीचा आळ लावला तरीही त्या सोनाराची कुठलीही चौकशी न करता खोट्या आरोपावर त्याला कोठडीत बंद करून त्याचे सोबत लाखो रुपयाची जसा तो सोनार करोडपती असल्यासारखे बोली लावून त्याला सोडण्यासाठी खोट्या गुन्ह्यात अडकवून लाखो रुपये घेतले जातात. सरकारद्वारे सर्व अटी व नियमाचे पालन करून सुद्धा सोनार हे व्यावसायिकदृष्ट्या सुरक्षित नसून त्यांचे जीव हे असुरक्षित असल्याने आता या सरकारविरोधात संपूर्ण सोनार समाजात रोष व्यक्त केला जात आहे. आजची ही घटना अत्यंत निंदनीय असून मध्यमवर्गीय सुवर्णकार हिंगणघाट निवासी बेचाळीस वर्षीय सुभाष नागरे यांचे वडनेरा येथे छोटे सराफाचे दुकान असून मागील पंधरा वर्षापासून ते या गावात सराफी व्यवसाय करतात. ते रोज हिंगणघाटवरून वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या वडनेरा ह्या गावात दुकान असल्याने दुचाकी वाहनाने ये जा करतात. मात्र अनेक दिवसापासून दरोडेखोर हे सुभाष नागरे यांचे मागावर होते. दिनांक चार सा चार सात दोन हजार चोवीस रोजी सुभाष नागरे यांनी आपला सराफा दुकान बंद करून रोजच्याप्रमाणे ग्राहकाचे वस्तू, दागिने व रोख रक्कम घेऊन वडनेरा येथून हिंगणघाटला जाण्यास निघाले असता रात्री साडेआठ ते साडेनऊच्या दरम्यान वडनेरा हिंगणघाटच्या वर्धा बायपास येथे चार ते पाच दरोडेखोरांनी तोंडाला मुसका बांधून व हातात चाकू घेऊन सुभाष नागरे यांना अडवलं व त्यांचे हातात असलेली दुकानाची बॅग लुटण्याचा प्रयत्न केला. जेव्हा त्यांनी बॅग देण्यास नकार दिला तेव्हा दरोडेखोराने सराफा व्यावसायिकांवर चाकूचा हल्ला करून त्यांना घायल केलं व जेव्हा चाकू हल्ला झाला तेव्हा सराफा व्यवसाय कर व्यावसायिकाने हातातली बॅग सोडली व ती बॅग घेऊन दुचाकीवर आलेले दरोडेखोर पसार झाले. या बॅगमध्ये ग्राहकांचे रिपेरिंगचे व अन्य पंधरा ते सोळा लाखाचे दागिने व सत्तर हजार रुपये रोख रक्कम होती. ते घेऊन दरोडेखोर पसार झाले. चाकू हल्ला झाल्याने सराफा व्यावसायिकाला नजीकच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्यानंतर पोलिसांना याची संपूर्ण माहिती देण्यात आली. पोलिसांनी आज घटनास्थळाची पाहणी करून दरोडेखोरांना लवकरच पकडले जाईल असे सांगितले. या घटनेची माहिती संपूर्ण महाराष्ट्रात सोनार समाज व संघटनांना मिळताच या घटनेचा तीव्र निषेध केला जात असून अनेक संघटनांचे पदाधिकारी सराफा व्यावसायिक सुभाष नागरे यांची भेट घेत असून लवकरच दरोडेखोरांना पकडून चोरी केलेले दागिने व रोख रक्कम पुढील चौकशी न करता परत करण्यात यावी अशी मागणी करीत असून असे सोनार किती लुटले जाणार असून अजून किती सोनारांचे प्राण जाणार आहेत, प्रशासन सराफा व्यावसायिकांना संरक्षण कधी देणार याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करीत असून नुसते खोटे आश्वासन देणाऱ्या ह्या सरकारविरुद्ध सोनार समाजाचा रोष वाढत आहे. लवकरच दरोडेखोरांना पकडून चोरी गेलेला माल परत न झाल्यास व दरोडेखोरांना शिक्षा न झाल्यास सोनार समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही अशी चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात होत आहे. सोनारांनो, आपण सुद्धा काळजी घ्या. आपण आपले व्यवसाय दुसऱ्या शहरात करीत असल्यास तर काळजीपूर्वक कोणी आपल्या मदतीला येईल ह्या आशेवर न राहता स्वतःची सुरक्षा स्वतः करा.